कधी असा विचार मनात आलाय की एखादी अगदी अगदीच क्षुल्लक, टाकाऊ वाटणारी गोष्ट आपलं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकू शकते? चला तर मग आज आपण एका अशाच प्राचीन कथेत डोकावूया. ही गोष्ट आपल्याला क्षमता आणि योग्य दृष्टिकोन याबद्दल एक खूप मोठा, खूप महत्त्वाचा धडा शिकवते. हे वाक्य खरं तर हेच या संपूर्ण कथेचं सार आहे. हे आपल्याला काय सांगतं? तर योग्य दृष्टिकोन असेल ना, तर कोणीही अगदी सामान्य सुरुवातीपासून एक असामान्य उंची गाठू शकतं. आणि ही गोष्ट त्याच अविश्वसनीय परिवर्तनाची आहे. चला ओळख करून घेऊया लहान पंथकाची. एक असा तरुण ज्याला जवळजवळ सगळ्यांनीच नाकारलं होतं, पण ज्याच्या आत एक अविश्वसनीय क्षमता दडलेली होती. आणि गंमत म्हणजे त्याची गोष्ट सुरू होते एका मोठ्या अपयशाने. तर पंथकाचं आयुष्य ना सुरुवातीपासूनच खूप आव्हानात्मक होतं आणि या सगळ्या गोष्टींमुळे तो पुरता खचला होता. पण कुठेतरी नकळतपणे तो त्या मोठ्या ज्ञानासाठी तयारही होत होता जे त्याला पुढे मिळणार होतं. विचार करा, खुद्द त्याच्या सख्ख्या भावाने त्याला आश्रमातून बाहेर काढलं. का? तर म्हणे त्याला एक साधा श्लोकही पाठ करता येत नव्हता. कल्पना करा, 4 महिने सतत प्रयत्न करूनही पूर्ण अपयश. पंथकासाठी हा असा क्षण होता ज्याने त्याला पूर्णपणे निराश केलं. त्याच्यासाठी आशेचा एकही किरण उरला नव्हता.
पण म्हणतात ना, जेव्हा सगळी आशा संपलेली वाटते तेव्हाच एक अनपेक्षित मार्ग समोर येतो. बुद्धांनी पंथकामध्ये ती क्षमता पाहिली जी इतर कोणाला, म्हणजे अगदी त्याच्या भावालाही दिसली नाही. बुद्धांनी दिलेल्या सूचना तर खूपच विचित्र आणि सोप्या होत्या. फक्त पूर्वेकडे तोंड करून बसायचं, एक स्वच्छ कापड हातात घ्यायचं आणि मळ दूर होवो असं म्हणायचं. पण या इतक्या साध्या दिसणाऱ्या कृतीतच ज्ञानाची किल्ली लपलेली होती.
आणि मग जसा जसा पंथक ते काम करत राहिला, तसतसं त्याने एक साधा पण खूप खोलवर परिणाम करणारा बदल पाहिला. ते स्वच्छ चकचकीत कापड हळूहळू मळकट होत होतं आणि ह्या अगदी सामान्य निरीक्षणातच त्याला एक असामान्य सत्य गवसलं.
हाच तो क्षण होता, तो साक्षात्कार. त्याला एकदम जाणवलं की जसं हे स्वच्छ कापड क्षणभंगूर आहे आणि मळकट होतंय, तसंच या जगातली प्रत्येक गोष्ट नश्वर आहे, परिवर्तनशील आहे. आणि या एका जाणीवेने त्याच्या मनातला अज्ञानाचा सगळा अंधार दूर केला.
पंथकाने जे मिळवलं होतं ते होतं अरहंतपद. म्हणजे तो मंदबुद्धी समजला जाणारा मुलगा आता एका क्षणात ज्ञानी झाला होता. ज्याला एक साधा श्लोक लक्षात ठेवता येत नव्हता, त्याला आता अस्तित्वाचंच सार समजलं होतं.
आणि त्याच्या या ज्ञानाचा प्रभाव इतका जबरदस्त होता की त्याने एका क्षणात आपल्यासारखेच 1000 भिक्षू निर्माण करून दाखवले. हे पाहून त्याचा भाऊ आणि आश्रमातले बाकीचे सगळेजण अक्षरशः आश्चर्यचकित झाले.
तर मग प्रश्न हा आहे की हे घडलं तरी कसं? एक साधा मळकट कपडा इतक्या मोठ्या परिवर्तनाचं कारण कसं काय बनू शकतो? बरं, हेच रहस्य उलगडण्यासाठी बुद्धांनी आणखी एक कथा सांगितली. एक अशी कथा जी दाखवते की मूल्य ओळखण्याची ही शक्ती फक्त आध्यात्मिक जगात नाही, तर व्यावहारिक जगातही यशाची गुरुकिल्ली आहे.
बुद्धांनी भिक्षूंना त्यांच्या एका पूर्वजन्माची गोष्ट सांगितली आणि या गोष्टीतच या सगळ्या प्रश्नांची उत्तरे दडलेली होती.
आता ही गोष्ट बघा, एका मेलेल्या उंदरापासून सुरुवात करून या तरुणानं प्रत्येक संधीचं सोनं केलं. थकलेल्या फुलं गोळा करणाऱ्यांना पाणी आणि गूळ देणं ही काही फक्त दया नव्हती, तर ती एक हुशारीची व्यावसायिक खेळी होती. प्रत्येक टप्प्यावर त्यानं फक्त मेहनत नाही, तर बुद्धी वापरली आणि अगदी छोट्या छोट्या गोष्टींमधून अमाप संपत्ती उभी केली.
आता बघा, या दोन अगदी वेगळ्या वाटणाऱ्या कथा एकमेकांना कशा जोडलेल्या आहेत. एक गोष्ट आहे आध्यात्मिक संपत्तीची, तर दुसरी आहे भौतिक संपत्तीची, पण दोन्हींचा पाया मात्र एकच आहे.
हेच तर कनेक्शन आहे. बघा, ज्या दृष्टिकोनाने एका मळकट कापडामध्ये अनित्यता पाहिली, अगदी त्याच दृष्टिकोनाने एका मेलेल्या उंदरामध्ये संधी पाहिली. म्हणजे दोन्ही कथांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय होतं, तर ती गोष्ट जशी आहे तशी न बघता ती पुढे जाऊन काय बनू शकते हे ओळखण्याची जबरदस्त क्षमता.
आणि मग बुद्धांनी या कथेचं अंतिम रहस्य उलगडलं. ते म्हणाले की ज्या शहाण्या माणसानं त्या तरुणाला मेलेल्या उंदरातली संधी दाखवली होती, तो दुसरा तिसरा कोणी नसून ते स्वतः होते. आणि तो हुशार, साधनसंपन्न तरुण, तो होता लहान पंथक.
पाहिलं, आपण ज्या वाक्याने सुरुवात केली होती त्याच वाक्याकडे पुन्हा एकदा आलो आहोत. पण आता या दोन कथा ऐकल्यावर त्याचा अर्थ खूप जास्त खोलवर समजतो. हे फक्त व्यवसायाबद्दल नाहीये, तर हे विकासाच्या एका सार्वत्रिक सिद्धांताबद्दल आहे.
तर मग जाता जाता हा एक विचार नक्की करूया. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असा कोणता मेलेला उंदीर आहे? म्हणजे अशी कोणती संधी आहे जी आपल्या डोळ्यासमोर आहे, पण आपण तिला अगदी क्षुल्लक समजून दुर्लक्ष करतोय? ही कथा आपल्याला हेच तर आठवण करून देते की सगळ्यात मोठी क्षमता, सगळ्यात मोठी संधी अनेकदा अत्यंत अनपेक्षित ठिकाणी दडलेली असते. फक्त तिला ओळखणारा दृष्टिकोन हवा.